नमस्कार. आपण उद्या बारा सप्टेंबरसाठी मार्केट कसं असेल तो व्ह्यू बघणार आहोत. पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया. निफ्टीमध्ये चोवीस हजार नऊशे पंच्याहत्तर ते चोवीस हजार नऊशे पंच्याऐंशी हा एक सपोर्टचा झोन बनलेला आहे आणि मार्केट जर अपट्रेंड व्हायचं असेल तर चोवीस हजार नऊशे पंच्याऐंशी क्रॉस करणं गरजेचं आहे आणि वरतीच आहे मार्केट, म्हणजे उद्या शक्यता आहे मार्केट गॅपअपच ओपन होऊ शकतं. आणि जर मार्केटला डाऊन व्हायचं असेल तर चोवीस हजार नऊशे पंच्याहत्तरपासून डाऊन ट्रेंड चालू होऊ शकतो. ऑप्शन चेनप्रमाणे जो सपोर्ट आहे तो चोवीस हजार नऊशेला सपोर्ट आहे आणि रेजिस्टन्स आहे तो पंचवीस हजार दोनशेला आहे. म्हणजे मार्केट जर काय अपट्रेंड झालं तर पंचवीस हजार दोनशेपर्यंत मार्केट उद्या जाऊ शकतं. त्यानंतर बँक निफ्टीसाठी लेवल आहे चोपन्न हजार सहाशेचा एक सपोर्ट आहे आणि चोपन्न हजार सहाशेच्या वरती मार्केट ओपन झाल्यास अपसाईड आणि चोपन्न हजार सहाशेच्या खाली मार्केट ओपन झाल्यास डाऊनसाईड मार्केट होऊ शकतं. त्यानंतर सेन्सेक्ससाठी लेवल आहे एक्क्याऐंशी हजार चारशे पन्नास. जोपर्यंत मार्केट एक्क्याऐंशी हजार चारशे पन्नासच्या वरती असेल तोपर्यंत अपट्रेंड आहे आणि एक्क्याऐंशी हजार चारशे पन्नासच्या खाली असेल तर डाऊन ट्रेंड आहे. या लेवल आपल्या चार्टवर मार्क करून घ्यायच्यात आणि ह्या कशा ॲक्ट रिॲक्ट होतात त्या तुम्ही पाहू शकता. अतिशय चांगल्या वर्क होतात. या पद्धतीने जर तुम्ही थोडंसं ऑब्झर्वेशनला ट्रेडिंग करायला लागला तर तुम्हाला तुमच्या ट्रेडिंगमध्ये सुधारणा अतिशय चांगली होऊ शकते. तर ह्या लेवल आपल्या चार्टवर मार्क करून घ्यायचे आहेत. आपली बॅच आजपासून चालू झाले आणि संध्याकाळची बॅच पुढच्या गुरुवारपासून चालू होते. अधिक माहितीसाठी बाजूला नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही फोन करू शकताय आणि या सर्व गोष्टी आपल्या कोर्समध्ये शिकवल्या जातात. आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करा. धन्यवाद.